चालवली.
पब्लिक पब्लिक इकडे तिकडे.
ती महादेवाकडे होती. म्हणून महादेवानं सगळ्यांना विनवणी केली, पण कोणीच पुढाकार घेत नव्हतं. शेवटी महादेवाला त्याने 33 कोटी देवांना हात जोडले आणि महादेवाला सांगितलं, देवा आता तुम्हीच मानवी कुळात जन्म घ्या, तुमच्या अवताराची गरज आहे. काय आता तुमच्या अवताराची गरज आहे, या सृष्टीला तुमच्या अवताराची गरज आहे, तुमच्या अवताराशिवाय हे आता सृष्टी चालणं शक्य नाही. मग त्यावेळेस म्हणजे खरोखर तर सगळ्यांना आणि महादेवाची आराधना केली. त्यावेळेस महादेव हा कोण आहे, भोळा आहे. समुद्र मंथन झालं, त्या समुद्र मंथन विष निर्मित झालं, त्या समुद्र मंथन चालू राहिलं नाही, थांबलं. ए मावशे, ए आंबटबाई बस की जरा खाली. तर म्हणजे खरोखर ज्यावेळेस समुद्र मंथन झालं तर त्या समुद्र मंथनामधून ज्यावेळेस विष निर्मिती झालं, 33 कोटी देवा आडवी कोणापाशी गेलो? कारण ते विष ग्रहण करण्याची ताकद कोणापाशी होती? कोणापाशीच नव्हती, पण होती, पण कोणापाशी होती? काय काय बाया म्हणाला ह्या तुमचं तोंड असलं तर फुटून जात होते काय म्हणालो, खापराचे असले तर दिवसातून किती बदलावं लागत होते की म्हणालो की एवढे एवढे बसले, पण हिचा आवाज नाही, तुमचा त्या ठिकाणी आवाज चालूच आहे, कसं करावं लागेल म्हणून. ती मावशी मनातल्या मनात म्हणत असेल बोट म्हणून माय भाड्या मयाच महाग लागलाय, काय होत ना तू भाड्या म्हणलीस तरी बोट म्हणून श्राप दिलीस ते मला काही फरक पडत नाही. अख्ख्या बसल्यानं जरी मला श्राप दिला तर तो माझ्यासाठी आशीर्वाद होऊन येतो, ध्यानात ठेवायचं. कारण तुम्ही जर कस काय माझं उरपाट खात आहे, कारण आमच्याकडे तुमच्याकडे येईल, तुमच्याकडे आमच्याकडे काही येत नाही, हे आम्ही उरपाट्या खात्यातली माणसं आहोत, ध्यानात ठेवायचं. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरू संत त्याने महादेव ज्या समुद्र मंथन झालं, त्या समुद्र मंथनातून ज्यावेळेस विष निर्मित झालं, त्या विषाची ग्रहण करण्याची ताकद कोणातही नव्हती. त्यावेळेस विष्णुदेव सगळ्या देवा देवतांना त्या ठिकाणी आता समुद्र मंथन थांबतं म्हणून त्या ठिकाणी कोणापाशी गेले, महादेवाला ताई आणि महादेवाला जाग करण्याचं काम केलं आणि महादेवाला सांगितलं, देवा समुद्र मंथन थांबलेलं आहे आणि ते समुद्र मंथन पुढे आपल्याला चालवायचंय, पण कसं चालवायचं? त्यावेळेस महादेवाने विचारलं, झालं काय, काय अडचण काय आली? काही नाही, विष निर्मिती झाला आणि त्या विषामुळं प्राण्याला घातक आहे, प्राण्याला, चालत्या बोलत्या माणसाला, प्रत्येकाला घातक आहे. पंचमहाभूताला त्रास व्हायला लागला त्या आणि त्या विषाचा.
म्हणून त्यासाठी काय करावं काही सुधरत नाही. त्यावेळेस खरोखर महादेवानं, कारण वेळ न लागू देता महादेवाने एका क्षणात सांगितलं काही अडचण नाही. आणि तुमच्याशिवाय त्या 33 कोटी देवांना सांगितलं, तुमच्याशिवाय त्या विषयाला ग्रहण करण्याची ताकद कोणात नाही. त्यावेळेस महादेवानं न कुठला विचार करता त्यावेळेस महादेव स्वतः समुद्राच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी खरोखर वंजळ आपली हाताची वंजळ धरली आणि त्या वंजळामध्ये त्या ठिकाणी विष पूर्ण विष ग्रहण केलं. ज्यावेळेस पूर्ण विष ग्रहण केलं त्यावेळेस मंडळी महादेवाचं शरीर असं फार त्या ठिकाणी वेगळ्या स्वरूपात झालं. आणि त्यावेळेस खरोखर विष, कारण पूर्ण विष मंडळी जे कंठ होता ना, तर कंठामध्ये त्या ठिकाणी विष पूर्ण त्या ठिकाणी कारण साठवण्याचं काम केलं आणि त्या कंठामध्ये त्या कंठाचा कलर निळा झाला. मंडळी एक लक्षात ठेवा, जास्त त्याचा कंठ महादेवाचा निळा झाल्याच्या नंतर मग त्या महादेवाला दुसरं नाव देण्यात आलं, निळकंठ म्हणून त्या ठिकाणी ओळखण्यामध्ये तर महादेवाची पूजा अर्चा केली आणि नवीन नाव प्रसिद्ध झालं त्यांना. कारण एक लक्षात ठेवा, तसं जसं महादेवाला विष ग्रहण करण्याची ताकद आहे ना, तसं या सृष्टीला संपवण्याची सुद्धा ताकद त्यांच्यापाशी, निर्मिती करण्याची ताकद त्यांच्यापाशी, निवारण करण्याची ताकद त्यांच्यापाशी. म्हणून त्यालाच खरोखर मंडळी महादेवाला 33 कोटी देवाला सांगितलं, देवा तुमच्याशिवाय पर्याय नाही आणि तुम्हीच पाहिजे, तुम्ही अवतार घेतल्याशिवाय ह्या सृष्टीचा नियम चालणार नाही, म्हणून त्याच्यासाठी तुम्ही अवतार घेणं गरजेचं आहे. त्यास महादेवांना कुठला तीळ मात्र न विचार पाचार न करता महादेवाने एकच शब्द सांगितला, तुमची इच्छा आहे ना मी घेणार. त्यावेळेस महादेव अवतार घेण्यासाठी सज्ज झाले. कोण्या स्वरूपात? आता बाळूमामा स्वरूपात बाळू आणि महादेव येणार आहे, पण कसं येणार आहे बघा. महादेवानं त्या ठिकाणी सांगितलं, काही अडचण नाही, ठरल्या गेलं. पण 33 कोटी देवाला प्रश्न पडला, आता कैलासामधला कैलासपतीच जर खाली जात असेल तर आपलं काय काम आहे इथं वरी? आता घरातलं कारभारी काम करू लागले, घरातले माणसं काम करावं लागतील का नाही? आता घरातला माणूस तुमचं घर कुटुंब आहे आणि घरातला कुटुंबातला माणूस जर तो स्वतः पुढं होऊन काम करू लागला तर कुटुंबाला करावं लागेल का नाही? कुटुंब करीन का नाही? कुटुंब झोपून राहील का बाकीचं? मग तसंच आहे. आता कुटुंब प्रमुख त्या ठिकाणी खरोखर तो अवतार घेण्यासाठी पुढे निघाले. त्यानंतर 33 कोटी देवाला प्रश्न पडला की बाबा आता कैलासातला कैलासपतीच जगाचा मालकच जर अवतार घेत असेल, जिथं मालक आहे तिथं आपण आहोत आणि जिथं मालक नाही तिथं आपण नाही. तर त्यावेळेस म्हणले लक्षात ठेवा, माई माऊली तुम्हाला डोक्यात आलंय का नाही? मालक आहे तर आपण आहोत, मालक नाही तर आपण नाही. मग ह्याचा अर्थ ह्या सृष्टीचा मालक तो म्हणजे महादेव.
होता तिथं सगळे महादेव जिथं नाही तिथं कोण राहणार आहे. मग त्यावेळेस म्हणजे खरोखर महादेवानं सांगितलं काही अडचण नाही. त्यावेळेस 33 कोटी देवांना विचार केला, आता देवाला थांबवावं लागतंय, देवाला जाऊन जमणार नाही. मग देव आता थांबणार नाही, आता देवाच्या मुखातून तो शब्द निघून गेलेला आहे, देव थांबणार नाही. त्यावेळेस मंडळी खरोखर 33 कोटी देवांना प्रश्न केला परत महादेवाला. आता महादेवाला वचन मागायला सुरुवात केली. देवाला 3 मागण्या केल्या, 3 वर मागितले 33 कोटी देवाला की तुम्ही पृथ्वी तलावर तुम्ही जन्माला येणारा बरोबर आहे, तुम्ही अवतार घेणारा होता, तुम्ही थांबणार नाही, अवतार घेणारा, आणि तुमच्या अवताराची वेळ झालेली, पण आम्हाला वचन द्या. तर 33 कोटी देवांना वचन मागितलं की तुम्ही पृथ्वी तलावर जन्माला येण्याच्या अगोदरची घटना मामा महादेवाला सांगितलं, तुम्ही अवतार घेणारा बरोबर आहे, किती मुख्य प्रमाणात तुम्ही तारणार आहात, म्हणजे किती मुख्य प्रमाणात तुम्ही सांभाळणार आहात, किती मुख्य प्रमाणात उद्धार करणार आहात, त्याचं वचन द्या. तर महादेवांना न विचार पाचार करता महादेवांना क्षणात, महादेव एक असा देवता ज्याने जे मागेल ते वर पूर्ण करण्याची ताकद ठेवत होता. कारण रिकाम्या हाताने महादेव कधी कोणाला जाऊ देत नव्हता. त्यावेळेस म्हणजे 33 कोटी देवाला वर मागितलं आणि ते वर महादेवानं सांगितलं. तर महादेवाला सांगितलं, बाबा तुम्ही किती मुख्य प्राण्यांचा उद्धार करणार, किती मुख्य प्राण्यांचा सांभाळ करणार, किती मुख्य प्राण्यांचा तुम्ही आणि पोटा पाण्याची व्यवस्था करणार, मला वचन द्या. महादेवानं सांगितलं, जेवढे मुख्य प्राणी माझ्या आणि कार्यामध्ये जन्माला येतील, माझ्या म्हणजे कळालं का? आता जगामध्ये कुठेही प्राणी जन्मात ये नाही म्हणतोय, माझ्या प्रपंचामध्ये माझ्या कार्यामध्ये जिथून जी मेंढी प्रकट झाली आहे, जन्माला आली आणि तिचा वंश जेवढा वाढेल तेवढा त्या मेंढीचा मी तिच्या पोटा पाण्याचा मी आणि सांभाळ करेन, तिची व्यवस्था करेन आणि त्या मेंढीचा उद्धार करेन, तिचा सांभाळ करेन. असं कोण महादेवानं शब्द दिला, वचन दिलं की जेवढे माझ्या कार्यामध्ये मी अरे लक्ष्मी जन्माला येईल तेवढ्याचा मी उद्धार करेन, तेवढ्याचा मी सांभाळ करेन, त्यांच्या पोट्यापाण्याची व्यवस्था मी करेन. हे पहिलं वचन महादेवाला दिलं. दुसरं वचन महादेवाला मागितलं, तुम्ही किती चालत्या बोलत्या माणसाचा उद्धार करणार, हे वचन द्या. ते दुसरं वचन महादेवानं दिलं, जेवढे माझी आराधना करतील, माझ्या कार्यामध्ये येऊन माझी आराधना करतील, माझी सेवा करतील, माझी भक्ती करतील, माझी संगत करतील, माझा प्रसाद ग्रहण करतील, कारण त्यांचा मी उद्धार करेन. जो माझ्यापाशी येऊ शकत नाही मी त्याचा उद्धार करेल रिकामा नाही. आता मामाचा मक्काम येत आहे, आता थोडक्यात एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बसून उगा तो पांघरून झोपत असेल, मी त्याचा उद्धार करेल रिकामा नाही म्हणतो मामा. जो माझ्या कार्यामध्ये माझी सेवा आराधना करेल, जो माझी भक्ती करेल, माझी आणि माझ्या लक्ष्मीची सेवा करेल, माझ्या शेळ्या मेंढ्याची चारणी आणि सगळ्या गोष्टी करेल, त्याचाच मी उद्धार करेल. आणि जो माझ्या कार्यामध्ये येणार नाही मी त्याचा उद्धार करणार नाही. हे दुसरं वचन महादेवानं 33 कोटी देवाला दिलं. आणि तिसरं वचन मागितलं की तुम्ही आम्ही सांगेन त्याच घरात तुम्हाला जन्म घ्यावा लागेल, आम्ही सांगितलं तिथंच तुम्हाला जन्माला यावं लागेल. हे तिसरं वचन मागितलं आणि तिसरं वचन महादेवानं दिलं, तुम्ही सांगचान तिथंच मी जन्म घेणार, तुम्ही म्हणसान त्याच कुटुंबात त्याच आई वडिलाच्या पोटी जन्म घेणार. त्याच ब्रह्मदेवानं सांगितलं, कर्नाटक भूमीमध्ये अक्कोळ म्हणून गाव आहे आणि त्या अक्कोळ गावामध्ये मायाप्पा आणि सत्यवा माता एक गरीब कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये तुम्हाला जन्म घ्यायचा आहे. त्यास महादेवानं बघा, ज्या घरात जन्म घ्यायला सांगितलं ना देवानं, तेथेच कोण देवानं पेचा परत टाकलेला आहे. ज्या घरात जन्माला यायचंय, कारण त्या घरात पहिले 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, 4 गुंठे फक्त जमीन आहे त्या घरात. किती? 4 गुंठे. आता मी श्रीमंत आहो ना, श्रीमंताच्या घरी कधी संत आणि देव जन्माला येत नसतो, एक लक्षात ठेवा. देव जन्माला येतो फक्त गरिबीमध्ये, कारण गरिबीमध्ये येतो पण उगा नुसत्या गरिबीमध्ये येत नाही. त्या गरिबीमध्ये जो गरीब आहे त्याची तशी निष्ठा पाहिजे, देवाची भक्ती पाहिजे, तसे विचार पाहिजे आणि तशा पद्धतीने आराधना पाहिजे, तरच देव आपल्या घरात देव आणि संत जन्माला येतात. म्हणून मायमावल्या, अनेक मायमावल्या म्हणतात, माय आपली गरिबी कधी जाईल. आहे गरिबीमध्येच देव असतोय. खरा सुख गरिबीमध्ये एक लक्षात ठेवा. श्रीमंताला झोप येत नाही रात ना दिवस, मग श्रीमंती असून काय फायदा? कारण श्रीमंत माणसाला दुःख दाखवता येत नाही, गरीबाला दुःख दाखवता येते की इथं हाताला खाऊन झालंय म्हणून दाखवता येते, पण आणि मोठ्याला दाखता येते का बघा तुम्ही, मोठं त्या ठिकाणी ते झाकू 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 झाकूच मरतय, पण त्याला दुःख दाखवता येत नाही. म्हणून त्याच्यासाठी माणसानं कधी मला श्रीमंती पाहिजे श्रीमंती पाहिजे कधीच म्हणायचं नाही. देव आणि संतांची संगत करत असताना श्रीमंतीची आशा करून कधी संगत करायची नाही, भक्ती करायची नाही. निष्ठेनं करा, विश्वासानं करा, भक्तिभावना करा. देवा सुख दे, समाधानी दे, शांतता दे, तुझी सेवा आराधना आम्हाला जास्तीत जास्त घडू दे, हे देवाला मागितलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतला पाहिजे. पण आताचा लोक, आताचा प्रत्येक आधुनिक स्त्री असेल, पुरुष असेल, प्रत्येक जण पण कोणी देवाला गाडी मागते, कोणी पैसा मागते, कोणी सोनं मागते, कोणी चांदी मागते, कोणी श्रीमंती मागते, प्रत्येक जण काय काय मागतो जस्तेच्या मनावर. देव हा एक लक्षात ठेवा, देवाला सगळं कळतं. देव हा पैसा, सोनं, चांदी, हिरे, मोती ह्याच्यासाठी भुकेलेला नाही. देव हा फक्त भावभक्तीचा भुकेला आहे. तुम्ही सेवा करा, भक्ती करा आणि त्याच्या माध्यमातून देवाला आपल्याशी करा. आज बाळूमामाच्या मेंढ्या राखणारे जे सेवेकरी आहेत त्यांना सुद्धा आज बाळूमामा परिपूर्ण कळा. ज्याला बाळूमामा कळाला ना त्यांना बाळूमामा सोडला नाही.
बाळूमामा एक देव असा आहे, आज जो मी बाळूमामाच्या मेंढ्याची सेवा करतो ना, आणि मी मनापासून जर मामाच्या सेवेवर कंटिन्यू जर लक्ष ठेवून असेल आणि सेवा कंटिन्यू करत असेल, नीतिनियमानं करत असेल, तर 100% आपल्या घरादाराचं राखण बाळूमामा करतोय. पण आपलं कसं आहे, आपलं मन स्थिर राहत नाही की म्हणजे बायको काय करत असेल, माझं लेकरू काय करत असेल, माझ्या लेकराला काय होत असेल, माझ्या मायबाप कसं, अरे ते मामापाशी आले त्यांचं सगळं काही मामाच्या वटीत सोडावं लागतं. बिनधास्त मामावर विश्वास ठेवून राहावं लागतं, तर त्याला मामाचा भक्त आणि सेवक म्हणता येईल. जर बाळूमामाच्या दरबारात येऊन भक्त असेल, सेवेकरी असेल, त्याची थोडी आपल्या घरपरपंचातले दुर्दुडी आपल्या हृदयात ठेवली तर देव कुठून पावणार आहे? कारण त्याच्यासाठी मन स्थिर ठेवलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, तुम्हा आम्हाला देव जर प्राप्त करून घ्यायचा असेल ना, तर त्यासाठी शरीर, मन आणि विचार ह्या तीन गोष्टी एका ठिकाणी आणाव्या लागतात. तेव्हा देव आणि संतांची प्राप्ती होते, फुकट होत नाही. कारण त्याच्यासाठी मी शरीराला देवापाशी, पण मनानं घरामध्ये, तर कसं देव पावणार हो? अहो अडचण कोणाला नाही. आज मला सांगा, तुम्ही एवढे बसला, एवढ्यापैकी एक आदमी मला सांगा की तुमच्या घरपरपंचामधलं काम संप, तुमच्या कार्य आयुष्याचं काम तुमच्या पाठीमागे संपलं असं कोणी आहे का? हात वरी करून दाखवा बरं, स्त्री आणि पुरुष. तुम्ही म्हणतो ना माझ्या पाठीमाग काहीच नाही, माझ्या पाठीमाग म्हातारा आहे ना, म्हातार ज्याला काठी देऊन काठीनं सुद्धा चालता येत नाही ना, त्याचं सुद्धा काम संपलं, त्याला सुद्धा सून म्हणते, बाबाजी एवढ्या लेकराला सांभाळा. पोरगा आला की पोरगा म्हणतो, दादा मी जरा बाहेर येऊन तो चारा आणून ठेवलाय बघ, मोठं मोठं टाकीत वासराला. कारण लगेच सण म्हणते लगे, हो का आम्ही चालाव सगळे, घर सांभाळा बरं, चांगलं ध्यान ठेवा, कोणी ये काही भांडे पिंडे आहेत बाहेर जरा ध्यान ठेवा. इकून तिकून आलं खेळ का लेकर खेळायला जाते ना कुठून, ध्यान ठेवा बाबा. त्या बाबाला मेलं तरी त्या टाइम जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्याच्या संसारातलं कधी काम संपत नाही. संसार आहे ना, आपण संसारातलं कधी काम संपलं का? किती संसार करा तुम्ही, कोणासाठी बी किती काम करा, तुम्हाला कोणी तुमचं नाव घेणार नाही, काळजी करू नका. मी मेलो ना, मी मेलो आज, तर उद्याच्याला माझ्या छातीवर एवढा मोठा दगड ठेवते, 13व्या दिवशी पूजा करते, नैवेद्य दाखवते, एकदा नैवेद्य दाखवलं की आपलं काम संपलं. कोणी माझ्यासाठी रडणार नाही, कोणी माझं नाव काढणार नाही. होता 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 होता. एकदा तेरावाचा डोळे पुसले की चौदाव्याला तुमची आठवण कोणी करत नाही. मग ह्याचा विचार करा. तर तुम्ही एवढंच आणि एक लक्षात ठेवा, पैसा, सोनं, चांदी, जमीन, वस्त्र हे जे म्हणता ना, माझी बायको, माझं लेकर, माझी पोरं, माझी नातू, माझे सोयरे धायरे, कोणी येतंय का? मी मेलो तर माझ्यासोबत कोणी मरणार आहे का? मलाच मरायचंय हो, आणि मी एकलाच मरणार आहे, माझ्यासोबत कोणी मरणार नाही. ध्यानात ठेवा. जन्माला येतेच एकला यायचं आहे आणि जन्मातून उठतेच आपल्याला एकला जावं लागणार आहे. एक लक्षात ठेवा. बायको बायको म्हणतो ना, बायको येते का तुमच्या सोबत? बघा बरं तुम्ही बायको बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको येते का? ती बायको सुद्धा सोबत येणार नाही. पोरगा म्हणता ना माझं माझं, पोरगा बी येते का बघा तुमच्या सोबत? पोरगा येत नाही, पोरगी येत नाही, नातू येत नाही, पंतू येत नाही, आपल्यालाच मरायला. दुसरी गोष्ट, महिला मंडळ तुम्ही म्हणता ना मजा मजा लय संसार, तुमच्या अंगावर फुटका मनी कोणी ठेवत नाही, फुटका मनी. ज्या दिवशी तुम्हाला धन द्यायचं ना, ज्या दिवशी अग्नी द्यायच्या टायमाला तू आणि अग्नी द्यायच्या टायमाला काही परिसरामध्ये मनी देतात आणि आपल्या आईच्या आणि आईच्या जे महिला असेल तिच्या तोंडामध्ये काही परिसरामध्ये, तर त्या सुना सुद्धा सुनाचे द्यायचे असते, त्या सुना सुद्धा देत नाही ध्यानात ठेवा. ते एकूण एकाच्या पाठीमागे लपत बसते. काय मग ह्याच्यावर विचार करा, तुमच्या अंगावर जेवढे संघ आहेत ना, शेवटच्या टोकापर्यंत त्या संघावर ध्यान ठेवते, शेवटच्या टोकापर्यंत. आणि तो म्हणता ना लेकेला कोणी लेकेला देना, हे आपलंच आहे म्हणून सांगते ते पोरं, आमचं आहे ना आम्ही केला, मायच मायपाशी काय होतं, आम्ही करून घातलेला आहे. म्हणून त्याच्यासाठी एक लक्षात ठेवा, मेल्याच्या नंतर आपल्याला कोणी काही देणार नाही, एक लक्षात ठेवा. मग आपल्यासोबत सोनं येणार नाही, चांदी येणार नाही, पैसा येणार नाही, हिरे येणार नाहीत, मोती येणार नाहीत, आपलं शरीर आपल्यासोबत येणार नाही. मग येणार काय सोबत आपल्या, हे माहिती आहे का? येणार आहे, 100% येणार आहे, येणार आहे. पण काय येणार आहे? पाप आणि पुण्य. जर पुण्य केलं असेल तर त्या पुण्याच्या आधारावर तुम्हाला चांगले कर्मामध्ये तुम्हाला चांगले ठिकाण भेटेल, आणि पाप केलं असेल तर वाईट आपल्या ठिकाणी जावं लागणार आहे, वाईट भोगावं लागणार आहे. मग याचा आपण अभ्यास करायला. आज मला सुख भेटतंय म्हणून मी आज काही करायचं, कसंही वागायचं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी खरोखर देव आपल्याला सुखी ठेवील का, याचा विचार करा. कारण आज बाळूमामा ह्या दिवस रात्र उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, हे आपल्या मेंढ्या घेऊन फिरायला लागलाय. आपल्या पायाला भिंगरी बांधून गोर गरीबाला वाडी असेल, तंडा असेल, गाव असेल, प्रत्येक वस्तीवर जाऊन आपल्याला जागा करतोय, गाव गाव जाऊन अन्नदान करून घेतोय. ह्याचं काही हाय का हो त्याच्यात? तुमचंच पुण्य वाढवण्यासाठी फिरायला लागलाय ना तो. तुमची सुख आणि सुख समाधानी वाढावं, तुम्हाला शांतता भेटावं, तुमच्या पाठीमागचे दारिद्र्य जावावं, तुम्हाला चांगले सुखाचे दिवस भेटावं, याच्यासाठीच तो पायाला भिंगरी बांधून फिरतोय हो. हो, जगाच्या कल्याणासाठी जन्माला आलेला तो भगवंत आहे. आता माझ्या गावात मी बाळूमाचं मंदिर बांधलो, मी बांधलंय, ते जग कल्याणासाठी नाही बांधायला. मी माझ्या मी आराधना करण्यासाठी, मी पूजा अर्चा करण्यासाठी, माझ्यासाठी मी बांधलेलं आहे. ते जगासाठी नाही, एक लक्षात ठेवा. जगासाठी म्हणजे नाही, हो का, हे मामाचा प्रपंच आहे जगाचा. कोणी या, कोणी येऊन सेवा करा, कोणी येऊन भक्ती करा, कोणी आराधना करा, कोणी येऊन प्रसाद घ्या. इथं मालक आहे का कोणी? मालक कोण आहे? तो पालखीमध्ये बसलेला. आपण फक्त माध्यम आहोत, आपण एक माध्यम आहोत, आपण एक सेवेधारी आहोत. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकानं आज विचार करा, आज एक नाही 19 पालखी सोहळे मामाच्या उघड्यावर आहेत. आज उघड्यावर मामाचा प्रपंच आहे 19 ठिकाणी. मग तिथला सुतळीचा तोडा जात नाही, सुतळीचा तोडा हालत नाही. आज जिथं जिथं गावोगाव बाळूमामाचे मंदिर बांधले त्या ठिकाणी कुठे पेटी चोरीच आहे, कुठे काय चोरीच आहे, कुठे काय चोरीच आहे. मग तिथं का असं व्हायला लागलेलं आहे? का त्याचं कारण असं व्हायला लागलेलं आहे? कारण ते नियमात चालत नाही, नीतीत चालत नाहीत, कसे वागतात, मनोमनी काय ते करतात, मनोमनी कसे एकूण एकाच्या ठिकाणी एकूण एकाच्या मोठेपणासाठी तिथे मामाचे 4 पैसे दिसले, त्या पैशामुळं त्याचे बुद्धिमत्ता भ्रष्ट होऊन जातात. त्याच्यामुळं आघाव काही बी अनेक गोष्टी निर्मिती होतात, त्याच्यामुळं वादविवाद निर्मिती होतात. आता मामाचा कसा ही पालखी, ह्या पालखीमध्ये पैशाचा काही संबंधच नाही ना, कारण जे तुम्ही 2 रुपये टाकलं ना, ते 2 रुपये डायरेक्ट दानपेटीमध्ये जातात. त्या दानपेटीच्या शील आमच्यापाशी नाहीत, म्हणजे त्याचे चाब्या आमच्याजवळ नाहीत. की महिन्याला गाडी येते ती दानपेटी डायरेक्ट आदमापूरला जाते. मग पैशाचा काही संबंधच नाही ना. इथं करा, कष्ट करा, सेवा करा, आराधना करा, भक्ती करा, भाव ठेवा. किंवा इथं अरे मामाच्या माध्यमातून, माईकच्या माध्यमातून कुठे 100 रुपये, 5 रुपये आणि 50 रुपये अलाउशिंग करून सुद्धा जमा केल्या जात नाही. मग ह्याच्यावर समजून घ्यायचं की देव कुठं आहे, देव कुठं राहील याचा आपण अभ्यास करायचा. जिथं अलाउशिंग करून, कारण त्या ठिकाणी पंक्ती किंवा पट्या मागत बसून त्या ठिकाणी ज्या गावात मामाची पालखी चालली त्या गावात माईकून त्याने पट्ट्या जमा करायला लागले, देणगी जमा करायला लागले, त्याच्यावर त्याने हे सगळं भागायला लागले, असंही काही नाही. देणगीचं स्वरूप दिसणार नाही तुम्हाला आम्हाला, म्हणजे चाला नाही कसं ह्याचाच गणित आपल्याला आता ठिकाणी लागणं शक्य नाही. म्हणून त्याच्यासाठी मामानं सांगितलेलं आहे, अरे बाबा माझ्या लक्ष्मीच्या दारामध्ये मामा काय म्हणतो, अरे जगाच्या पुढे मला हा आत्मा गुन्हा माझ्या दरबारामध्ये आल्याच्या नंतर, म्हणजे मामाचा प्रपंच आहे. मामा काय म्हणतोय, माझ्या नावाकडे लोकाला भीक मागू नका कोणालाच, माझ्या नावाकडे लोकाला भीक कोणालाच मागू नका, माझ्या समोर हात पसरा रे बाबा, काय तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते मला मागा, मी तुम्हाला देतो. मग ते मामाला मागितल्यावर मामा कोणातरी भक्ताला बरोबर त्या ठिकाणी त्याला बुद्धी देतात, विचार देतात, आणि तो भक्त 100% तो 12 तासाच्या अगोदर, 12 तासाच्या अगोदर तो माणूस बरोबर पुढचा माणूस जे पाहिजे जे कमी आहे ते बरोबर त्या ठिकाणी आणून देतो. ह्याला ताकद म्हणतात, ह्याला देव ताकद म्हणतात, दैवी ताकद म्हणतात, ह्याला परमेश्वराचं दार म्हणतात. म्हणून त्याच्यासाठी आज आपण मामाच्या दरबारात, मामाचा प्रपंचामध्ये आहोत. म्हणून त्याच्यासाठी हा बाळूमामा भीक मागून प्रपंच चालवणारा नाही, कारण जगाला देतोय अगोदर, नंतर जग जनार्दन मामाला देतोय. एक लक्षात ठेवा, ते आधार मामाचा प्रपंच चालणारा हा बाळूमामा आहे. कारण मामाने सांगितलं रे, फोकट दोन अगरबत्त्या माझ्या समोर आणून लावल्या ना, त्या अगरबत्त्यामध्ये निंदा राहणारा देव बाळू धनगर नाही म्हणून सांगितलेलं आहे. काय, दोन अगरबत्त्या जर लावल्या तर त्या अगरबत्त्यामध्ये सुद्धा निंदा राहणारा देव मी नाही म्हणतोय या जगात. ह्या जगामध्ये माझ्याकडे बोट करून बोलण्याचे धाडस सुद्धा कोणाकडे नाही म्हणतोय. एक लक्षात ठेवा की मी बाळूमामासाठी गेलो, बाळूमामानं मला काही केलं नाही म्हणण्याची धाडस नाही म्हणतो या जगामध्ये कोणापाशी. तो म्हणजे मामा. एक लक्षात ठेवा, त्या मामाची आराधना करा, भक्ती करा, भाव ठेवा, भावनिकता ठेवा. जोपर्यंत बाळूमामाची पालखी आपल्या गावात आहे तोपर्यंत सकाळ संध्याकाळ आर्थिक प्रसाद सेवा संगत करण्याचा प्रयत्न करा, आराधना करत कारण मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा. शेळी म्हणजे मामाचे जिवंत, कारण मामाचा जीवात्मा कुठे आहे ती म्हणजे ती मामाची मेंढी आहे. मामानं सांगितलं माझी मेंढी सुखी तर मेंढका सुखी, मेंढी आणि मेंढका सुखी नसेल तर जग सुखी आहे का दुःखी आहे का मला घेणं देणं नाही म्हणतोय. मामा काय म्हणतो, मला घेणं देणं नाही अजिबात, म्हणजे मी अगोदर मेंढी पाहिजे म्हणतो, नंतर मला मेंढका, जो मेंढका म्हणजे मी दिवस रात्र जो माझ्या मेंढ्याची राखण करतो तो मेंढका, तो 4 दिवस इथून सेवा करून गेला आणि बाळूमामाची शाल घालून आपल्या गावोगाव फिरायला लागला, घरोघर फिरायला लागला, मग तो मेंढका नाही म्हणतो, त्याचा संबंध नाही म्हणतो माझा. जोपर्यंत माझ्या प्रपंचात आहेस तोपर्यंत तू माझा आहेस, ज्या दिवशी माझ्या प्रपंचातून तू बाहेर गेलास त्या दिवशी माझा आणि तुझा काही अर्थात संबंध नाही. म्हणून त्याच्यासाठी काळजीपूर्वक सेवा आराधना योग्यतेने करा, नीतिमत्तेने करा आणि भक्तिभावानं मामाच्या आराधनेत राहण्याचा प्रयत्न करा. कारण आज आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला काही दान करायचं असेल तर सरळ आदमापूरला जावा, आदमापूरला अर्पण करा. आदमापूर असेल जिथं मामाची कुठंही पालखी राहू द्या, तुम्ही कितीही वस्तू बारकी द्या, ती सरळ बाळूमामापर्यंत पोहोचणार, एक लक्षात ठेवा, व्यर्थ जाणार नाही. किंवा त्या ठिकाणी कोणीतरी खिशात घालून करतोय, अजिबात होत नाही, एक लक्षात ठेवा. कारण हे तुम्ही आम्ही हे मामाचा प्रपंच आहे, ह्याच प्रपंचाला चालवणारच मामा आहे.
कारण आज एक लक्षात ठेवा, चांगल्या चांगल्याला संपवलंय त्यानं, चांगल्या चांगल्याला संपवलंय. ह्या मामाच्या प्रपंच जो चालवतो ना, मी जरी असेल तर मला सुद्धा तो सोडत नाही, तर बाकीच्याला जगाला सोडून का ह्याचा आपण अभ्यास करा. म्हणून त्याच्यासाठी एवढं सोपं नाही. आज मी माईकवर बोलायला लागलोय आणि मी चुकीचं कुठं त्या ठिकाणी खरोखर बाळूमामाचं चुकीचं कार्य असेल तर मला सुद्धा तो सोडत नाही. हे तुम्हा मला सोडून का ह्याचा अभ्यास करा. कारण आम्ही सुद्धा बाळूमामाच्या पालखीत सेवा करणारे, सेवा करण्याचा एक अधिकार भेटला त्या भगवंतानं कुठून तरी आपल्याला खरोखर तो अधिकार दिला आणि त्या भगवंताला आपल्या हातून सेवा करून घेण्याचा योग होता म्हणून तो आपल्याला घडला आणि तो आपण घडून घ्यायला आणि तो भगवंतानं आपल्या हातून घडून घेण्याचा प्रयत्न करतो. येडी वाकडी भोळी बावडी जशी जमेल तशी आपण करण्याचा प्रयत्न करतो, जसं जमेल तसं चांगल्या पद्धतीने प्रत्येक माणसाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून त्याने आजपर्यंत त्या भगवंतानं आपल्याला कुठेतरी आपल्या जवळ ठेवण्याचं काम केलेलं आहे, सेवेला चरणाशी ठेवण्याचं काम केलं, एक लक्षात ठेवा. 2007 पासून मामाच्या सेवेत आणि मामाच्या सेवेत राहतोय. दुसरी गोष्ट, महत्वाचा मुद्दा, माझं गाव इथं हाटेने खरोखर बनवाच्या गिरधरवाडी. मामाचं मूळ ठिकाण कुठे आहे? आदमापूर, कोल्हापूर जिल्हा. माझ्या गावापासून 550 किलोमीटर अंतरावर आहे. 550 किलोमीटर अंतरावर असून सुद्धा त्या भगवंतानं मला सेवेत आणणं, सेवा करून घेणं, एवढा कारभार आणि खरोखर त्या भगवंतानं त्या कारभाराचा अधिकार आणि तो परपंचा त्या ठिकाणी आपल्या स्वाधीन करून सेवा करून घेणं, हो तो भगवंतानं ठरवलेलं आहे. माझं नातं नाही, माझं गोतं नाही, कोणी नाही, पण ते नात्या गोत्यासाठी तो भगवंत नाही. त्या भगवंतानं आपल्याला आणण्याचं काम केलं, त्या भगवंत आपल्या हातून सेवा करून घेण्याचा योग त्यानं ठरवलेला आहे. मी ना एक लक्षात ठेवा, मी एक माध्यम आहे, फक्त मी एक बुजवण एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकाने सेवा करा, भक्ती करा आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करून घेण्याचा प्रयत्न करा. कारण मी स्वतःच काहीतरी भगवंतानं माझं, कारण त्या भगवंतानं माझ्यावर काहीतरी कृपा, मी काही देवाला काही मागितलेलं नाही बरं. तुमचा नवस काही, मी नवस केलेला माणूस नाही. माझा नवस कुठलाच देवाला नसतो. मी फक्त भगवंताची सेवा करणारा एक सेवेकरी आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही, लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी माणसानं कधीही देवाची सेवा करताना निस्वार्थानं विचारणं, भक्तिभावनं, तो देणार आहे हो, तो स्वतः होऊन देणार आहे. तुम्ही आम्ही मागण्याची गरज पडू देणार नाही, एक लक्षात ठेवा. पण तुम्ही आम्हाला त्यांना देण्याच्या अगोदर मागा वाटते. म्हणून देव म्हणतोय, बरं मागायची तुझी लई गडबड आहे ना, एवढ्यावर भागणार आहे का तुझं, तर मागू दे बाबा. मागितल्यामुळे आपण अलीकडेच थांबतो. अरे देवाला कधी मागायचं नसतं, देवाची सेवा मनापासून करायचं असतो, कारण तो स्वतःहून देत असतो. काळजी करायची गरज लागत नाही. सर्वांना दोन्ही हातांनी टाळी वाजून भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला आजच्या पंक्तीचे अन्नदाते 5 जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर आले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला घोडेवाले ढोलवाले करताल बोले सर्वांनी आरतीसाठी सज्ज राहायचं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ज्या ज्या महिलांना आरतीचं कार्य आहे त्या त्या महिला सर्व महिलेच्या पाठीमागे जाऊन एका रांगेत आरती ओवाळायची आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.